पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये साईशाज ब्लॉग. तर आज होती अंगारक चतुर्थी, म्हणून आज साईशा आणि मी जात आहोत गार्डनमध्ये. साईशाने मस्त मस्त गार्डन एन्जॉय केलं आणि त्यानंतर आम्हाला तोडायचे होते आज दुर्वा. आज अंगारक होती ना, तर गणपती बाप्पासाठी आम्ही तोडत होतो दुर्वा. मला साईशाला सगळ्या गोष्टी शिकवायच्या आहेत, आध्यात्मिक असो किंवा कुठलीही गोष्ट असो, मला तिला सर्व गुण संपन्न करायचं आहे. म्हणून मी तिला कुठलीही गोष्ट करायला मी स्वतः करत असले की मी तिला शिकवते की हे असं हे तसं करायचं. आणि आम्ही दोघींनी दुर्वा तोडून आणल्या आणि छान अशी गणपती बाप्पाची पूजा केली, सर्व देवांची पूजा केली. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो आज आमच्या इथल्या गणपती बाप्पाला, जो की आहे सुभाष कॉलनीचा गणेश मंदिर. तर हा गणपती बाप्पा खूप पावन आहे बरं का. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की इथे एकदा भेट द्या. मग आम्ही इथं आलो, छान गणपती बाप्पाची पूजा केली आणि आम्ही त्यानंतर गेलो होतो स्वामींना. मी साईशाला आज स्वामींना पण घेऊन गेले होते आणि आम्ही नेहमी जातो स्वामींच्या दर्शनाला केंद्रात. हा स्वामींचा केंद्राचा सुंदर असा परिसर आहे. इथे खूप छान प्रकारे गोष्टी शिकवल्या जातात. लहान मुलांचं इथं बालकेंद्र पण आहे आणि इथं लहान मुलांवर पण खूप छान प्रकारे आध्यात्मिक संस्कार केले जातात. आणि आम्ही पण साईशाला इथे पाठवतो. साईशालाही इथे यायला खूप आवडतं. तर हा पहा इथला किती सुंदर परिसर आहे आणि इथं आहे आपली गोमाता. आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. स्वामींचं आरती चालू होती, संध्याकाळची वेळ होती, स्वामींची आरती चालू होती. तर मग आम्ही थांबलो, स्वामींच्या आरती होईपर्यंत आम्ही थांबलो, दर्शन घेतलं, गोमातेचं दर्शन घेतलं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हा परिसर आहे स्वामींचा. आणि इथं आलं की सगळे आपले जे अवगुण आहेत ते गळून पडतात असं मला वाटतं आणि स्वामींच्या चरणी लीन व्हायला होतं. तर साईशालाही इथे यायला खूप आवडतं. आम्ही सर्वांनी इथं आलो, छान दर्शन घेतलं आणि आजचा आमचा दिवस संपवला, अशा प्रकारे संपवला. तर सगळ्यांनी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. बाय.
बाय धन्यवाद.